सांगा बरं, खाली फोन लागा नाही त्यांचा. जा लवकर तिथं बसा म्हणा, गोंडात नसं अलीकडे रस्त्याला येऊन उभा टाका म्हणा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता सहा वाजलेत संध्याकाळचे, दिवस मावळतीला गेलाय आणि मी जस्ट आता स्लॅबवर आलो आहे. तर आज रविवार आहे आणि काल खूप पाऊस झाला, भयानक आभाळ होतं. ह्या टायमिंगला सुद्धा पाऊस चालूच होता आणि वारं पण चालू होतं. पण आत्ता सगळं म्हणजे हे झालं आहे, पाऊस नाही ना वारं नाही, आज आभाळ पण नाही, काहीच नाही, एकदम चांगलं वातावरण निर्माण झालं आहे. तर तुम्हाला थोडं मी वातावरण दाखवतो आणि लगेच आता थोड्या वेळानं मला शेतात जायचं आहे, कारण आज दूध घेऊन जायचं आहे डेअरीला. थोडं चुलत भाऊ गावाला गेला आहे, त्याच्यामुळं आज माझी बारी आलेली आहे दूध घेऊन जाण्यासाठी. तर ब्लॉग मस्त होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास कमेंट आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. तर चला तुम्हाला थोडं दाखवतो. तर मंडळी आता वाजलेत संध्याकाळचे सहा आणि मी आलोय सध्या आमच्या स्लॅबवर. आज काही पावसाचं वातावरण नाही, पाहू शकता आभाळाचा कलर कसा झालाय
कुठं लागला फोन? बरं बरं, कुठे गेले मग असं मामा?
आणि हे
हं, द्या द्या.
गावावरलं वातावरण किती छान दिसायला पाहू शकता.
गेला का? बर बर.
ही पाण्याची टाकी ते म्हणजे आज आज एकदम फ्रेश वातावरण दिसायले.
मी आलतो गावाकडे. बाळा मला पुन्हा फोन उचलायला आला काय?
आज काही पाऊस वगैरे काही नाही, आभाळ सगळं असं म्हणजे पांढरं शिपट दिसायला लागले, पाहू शकता.
लागला फोन ते म्हणलं लिमगावला, मग डायरेक्ट नाव घेतलं तुमचं. मग
आणि मी आहे घराच्या स्लॅबवर येऊन बसलो होतो. आज रविवार आहे,
बर बर, एवढं लवकर आता घरीच असेल की माहीत का राहणार नाही?
तर इथं सकाळी कुरवड्या घातल्यात आईनं, म्हणजे पापुड्या.
राहणारच आहे. हं, बर बर, येतो येतो आता गुरुवारी. हा हा, फोन
आणि इथं आमची आईन लाडू आंबा खायला चालू आहे. लाड्या काय खायलास?
आहे की तिथं पुन्हा जाऊन लावू का तिथं?
हा आंबा आंबा खायला या म्हणून.
बरोबर अण्णाला अण्णा आहे
नारायण
आंबा आणि त्याच्यात काही भजे आहेत ना बाजारून आणलेले,
हा हा, आता पाणी चालू.
भजे.
भजे पण आहेत का?
पहिल्या सांग की पप्पाला.
हा.
तर मंडळी तुम्ही बघितलंच असेल किती छान व्ह्यू संध्याकाळचा तयार झालाय, एकदम फ्रेश वाटायला लागले, छान अशी थंडगार हवा सुटली आणि ऊन वगैरे काय नाही, दिवस मावळतीला गेलाय, एकदम संध्याकाळचं मस्त वातावरण निर्माण झालंय. तर चला मंडळी आता शेतात जाऊया, कारण शेतामध्ये धार वगैरे काढायला चालू असते. आता तिथून दूध घेऊन आपल्याला डेअरीला जायचंय, तिथं गेल्यानंतर भेटूया.
तर मंडळी आता आलो मी शेतामध्ये फायनली. आता धारा काढायच्या चालू आहेत. एक एक म्हशीची काढली, अजून तीन चार म्हशीच्या धारा काढायच्या राहिल्यात. दिवस आता मावळून गेलाय का नाही ते काही कळलं नाही, कारण थोडे ढगाळ आहेत, त्याच्यामुळं साडेसहा वाजलेत आता. तर हे आमचा बंधुराज गाडी शिकायला आहे आज, नवीन आहे. क्लच दाब, हां गेअर टाक. पाडली का बंद? कर चालू, चालू कर, झटका द्यायचा नाही. हां मार, किकच दब नाही तुला. हां दे ना जोरात. हां हां न्यूट्रलमध्ये न्यूट्रल कर गाडी, पुढे गेअर टाक.
आताच केलं
गाडी धरणं अशी गाडी बी आवरून नाही का? हां स्टँड मार,
गाडी चावर नाही रे, लय जड गाडी आहे,
कशाला जड आहे, स्टँड मार, खाल्लं स्टँड मार म्हणलं रे तुला मी. हां किक मार आता, मार किक आता. हां क्लच धर. हां थांब, सोड, मी सोड म्हणल्याशी सोडू. गेअर टाक, टाकलास, थांब थांब, क्लच कशाला सोडायलास तू?
जमत नाही रे त्याला. हे कर, लाव गाडी.
जाऊ द्या मंडळी, त्याच्या काही आता म्हणजे आताच म्हणजे पहिलाच दिवस आहे त्याचा गाडी शिकायचा. तर चला इकडे धारा ते काढायला चालू आहेत, वगैरे आपलं खायलेत चारा.
थांब थांब भाऊ
इकडे दूध मोजून आता कॅन्डा टाकायचं ह्या, आणि मध्ये आहेत धारा काढायची चालू.
घर वासरू आणून
हे शेतातला व्ह्यू आहे, कसं दिसायला लागले. काल भयानक पाऊस पडलाय, त्याच्यामुळे जरा वल आहे रान. आज हडकलंय, आज काही पाऊस नाही ना आभाळ नाही ना वारं नाही, काही नाही. आणि हे इकडे शेतामध्ये कुत्रे, शेळ्याचे पिल्ले ते आहेत.
अरे खाली बांध, खाली खाली तेवढ्या वर नको बांध. खाली
आज मोजायचे दूध
साडेतीन साडेतीन ते मगाचं साडेतीन, आता साडेतीन.
सात म्हणजे साडेतीन लिटर दूध झालं का? तर हे सात लिटर पूर्ण.
हा, ताणी बी साडेतीनच दिली. दूध काढण्यासाठी ही किती देते बघायचं महिना,
हम्म.
ही महिना किती देते बघायचं.
चार.
तर मंडळी आत्ता बघितलं असेल तुम्ही शेतामध्ये कसं आहे वातावरण काय नाही. आता धारा ते काढायला चालू आहेत. धारा ते काढून झाल्या की मला पुन्हा कॅन्ड वगैरे गाडीला बांधून डायरेक्ट डेअरीला जायचं आहे. तर म्हणजे इथून जवळपास सात आठ किलोमीटर लांब आहे गाव, आमची डेअरी. तिकडे जायचं आहे म्हणजे संध्याकाळचे सात वाजतेत, सात साडेसात वापस यायला. किती म्हशी राहिल्या दादा?
झाली.
लास्टच आहे. तर झाल्या मंडळी आता धारा काढणं, लास्टची म्हैस आहे. चुलती बसली आमची दुधाच्या म्हणजे टोपल्या भोगण्यापुढी.
थांब रे बाबा, मला जरा पदर पदर घेऊ दे रे बाबा. हा आता दाखव बघ, आता दाखव.
काही दाखवायचं नाही, भरा पटपटन जाऊ द्या.
मोबाईल म्हणा लावला होता का फोन?
मी कशाला लावू?
नाही नाही म्हणालो.
पाच अडीच लिटर द्यायली. किती झालं? तिचं आणि हिचं साडेतीन, सात, हिचं तीन, तीन, हिचं अडीच, किती झालं सगळं?
साडेपाच
नऊ म्हणाल ना का नऊच लिटर दूध व्हायले.
नऊ लिटर होईल मग. हो ना, मग तिथं पण नऊच यायले ना.
हा मी आता फेसा सहित आहे.
दूध काढले का?
दुधा दुधा घेऊन या म्हणा, घेऊन याला म्हणा.
नाही, दूध काढले नाहीत का?
एकड काढ माप,
काढले मग आम्ही कोणी आलो मग.
माप एकड काढ.
आता दादाला सांगा बरं, खाली फोन लागा ना त्यांचा. जा लवकर तिथं बसा म्हणा, गोंडात नसं अलीकडे असते म्हणून टाका म्हणा. हो, हो.
पाणी बिणी काही टाकायचं का?
नाही बाबा.
काहीच नाही ना?
हा हा तर हे सोन्या वासराला पाजावं लागेल ना.
लावा टोकून माऊ चल.
सोडा.
तू पण थांबेल ना.
पण आणलं नाही
टप्पन तिथंच आहे म्हणा. हं.
की एक म्हैस राहिली कॅन भरती.
एक राहिल्यावर
है का?
कॅन्डच भरते.
पंधरा लिटर दूध जात.
चल.
पंधरा बी गेलं तर बस होते पण आहे का नाही राव?
हम्म.
पंधरा बी गेलं तर बस झालं.
धरून बसतोस का बांधायचं?
धरून बसतो नाही.
अरे तिथल्या कॅन्डा कसे घेणार आहेस मग?
त्याला बांधून टाकते कॅन्ड घ्यायला तू अवघड करायला लागलास.
हा जा बांधून.
देऊ का बांधून? द्या बर.
देते अण्णा बांधून. पुन्हा तू मधी नुसतं हलवायला लागलास तीन.
हा रिकामा पुन्हा कसं बी माणूस हे करतो.
कॅन जड बी होतंय ना.
रात्री कॅन्ड इकडे इकडे सरकू लागला.
डायरेक्ट बांधूनच न्यायचा.
चार का पाच कॅन्ड आहेत तिथे.
तर चला मंडळी, आता निघतो मी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.